दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. आज आपण दत्त जयंतीचा, दत्त महाराजांचा पाळणा जो की जन्माच्या वेळेस म्हटला जातो तो सोप्या पद्धतीने सांगणार आहे. पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्मा विष्णू आणि महेश खास, अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन बुक्का लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदीन जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदीन जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलासी वाजवी घंटा, पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनांनी सुंठोडा वाटा जो बाळा जो जो रे जो. नगर जनांनी सुंठोडा वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला महाली सूर्याचा, नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जळा जसा झळकतो हिरा रत्नांचा जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नांचा जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांगाशी ती विभूती सुंदर, शंख चक्र गदा घाली अलंकार, गळा शोभे सुमनांचे हार जो बाळा जो जो रे जो. गळा शोभे सुमनांचे हार जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी नारद बोले, अत्री ऋषींचे भाग्य उजळले, गुरुदत्त जन्मास आले, पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो जो रे जो. पंचामृत तिथे वाटले जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी हिंडतावन, केरी नारळ चाफा चंदन, नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रे जो. नाच मांडला मोर हंसान जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी कल्पतरुला आसन बघा घाली बसण्याला, कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो. कामधेनू नित्य सेवेला जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी बोले गणपती, औदुंबराखाली दत्त बैसती, दत्ता मागुणी वृक्ष पूजिती, तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो. तया होई पुत्र संतती जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिव दहाव्या दिवशी स्नान काशीला, अन्नप्रसाद माहूरगडाला, स्मरण केले केदारलिंगाला, प्रत्येक दिवशी हा नेम चालवी, जो बाळा जो जो रे जो. प्रत्येक दिवशी हा नेम चालवी, जो बाळा जो जो रे जो. अगदी हा होता अगदी साध्या सोप्या भाषेमधला दत्त महाराजांचा पाळणा, जो की आपण दत्त जन्माच्या वेळी म्हणत असतो. त्याचबरोबर दत्त महाराजांची आरती देखील मी तुम्हाला आता पुढे ऐकवते.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नये ध्याना. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैची कळले ही मात, पाराही परतली कैते कैचा हेत, जन्म मरणाचाही पुरलासे अंत. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त देऊनी या उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लादले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाची झाली बोलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव.